नमस्कार मंडळी, महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम लोकप्रिय विनोदी कार्यक्रमापैकी एक आहे. या कार्यक्रमाने अनेक विनोदवीर महाराष्ट्राला दिले आहेत, जसे की समीर चौगुले, ओंकार भोजने, गौरव मोरे, अरुण कदम, विशाखा सुभेदार, प्रसाद खांडेकर, नम्रता संभेराव, वनिता खरात, प्रभाकर मोरे आणि यासारखे बरेच कलाकार हे घराघरात लोकप्रिय झाले. जवळपास सात वर्ष हा कार्यक्रम प्रेक्षकांचं मनोरंजन करतोय. आता हा कार्यक्रम लवकरच गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवला जाणार आहे. तर गेले सात वर्षात रंगमंचावरून प्रेक्षकांना पोट धरून हसवणारे हे हास्यवीर आता त्यांच्या विनोदापलीकडच्या आयुष्याविषयी मनमोकळ्या गप्पा मारणार आहेत. एम एच जे पॉडकास्ट या माध्यमातून कलाकार आपलं पर्सनल आयुष्य व्यक्त करणार आहेत. या पॉडकास्ट अंतर्गत सुरुवातीच्या काही भागांमध्ये समीर चौगुले, प्रसाद खांडेकर, प्राजक्ता माळी, पृथ्वी प्रताप, प्रियदर्शनी इंदलकर आणि प्रभाकर मोरे यांच्याशी गप्पा मारल्या जाणार आहेत. या कार्यक्रमाचं निवेदन सोनी मराठीचे सिनियर व्हाईस प्रेसिडेंट आणि प्रसिद्ध निवेदक अमित फाळके करताना दिसणार आहेत. याबद्दल बोलताना अमित फाळके म्हणाले, महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाचे लवकरच एक भाग पूर्ण होत आहेत. तीन हजारहून अधिक प्रहसन सादर करणारा हा एकमेव कार्यक्रम ठरेल. या निमित्त गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद घेतली जावी या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत. तर मंडळी, तुमचा लाडका कार्यक्रम महाराष्ट्राची हास्यजत्रा याची नोंद लवकरच गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होणार आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं? यासोबतच महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.